ती अभिनेत्री महाराष्ट्रातच नाही तर पूर्ण देशात प्रसिद्ध आहे. तिचा अभिनय खूप उजवा आहे. ती एक अभ्यासू अभिनेत्री आहे आणि तिची पहिली वेबसिरीज रानबाजार, क्या बात है. आता ती कोण, ती नक्की कोणत्या प्रकारची मेहनत करते, योगामधील कोणती आसन करते आणि तिचा अभ्यास नक्की कोणता, या सर्व प्रश्नांची उत्तरं हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्यावर नक्की मिळतील. आणि जर तुम्हाला अशाच प्रकारचे मनोरंजनपर व्हिडिओ पाहायचे असतील तर आमच्या Marathi Review या यूट्यूब चॅनललाही सबस्क्राईब नक्की करा. वाजवा आता टाळी, कारण व्हिडिओत दिसणार आहे आमची सगळ्यांची आवडती प्राजक्ता माळी. आजही कालही मी प्रेक्षकांच्या पसंतीची होती आणि आजही आहे. त्यासाठी शरीर निरोगी ठेवणे आणि चेहरा सुंदर ठेवणे ही माझी जबाबदारी आहे, कारण मला बघून प्रत्येकाला वाटतं की ही किंवा अशीच माझी बायको असावी. असा विचार करत करत रसिक प्रेक्षक स्वप्नरंजनात जातो, स्वप्नात खूप काही पाहतो. हा विचार त्याला कुठल्या कुठे घेऊन जातो आणि मी जरा जरी वेगळी भूमिका केली की हाच प्रेक्षक माझ्यावर रागवतो. मी त्यांचा राग समजू शकते, पण आता या रानबाजार वेबसिरीज केल्यामुळे खरंच माझं वजन खूप वाढलं. शरीर वाढवताना कमी वेळ लागला, पण कमी करताना खूप जास्त वेळ लागतोय. खूप प्रमाणात योगा आणि एक्सरसाइज करावी लागते. खाताना खूप चमचमीत पदार्थ आजही खाते, पण तितके व्यायामही करते. सगळं शरीर आणि या रसिकांच्या मनातल्या प्राजूसाठी. या काही दिवसात एक नवीन व्यायाम प्रकार आत्मसात केला, अष्टांग योगा बकासन. आणि हा प्रकार केल्याने खूप फायदा झालाय. पुन्हा शरीर योग्य जागेवर येतंय. तर प्राजक्ता अशा अनेक प्रकारे स्वतःला फिट ठेवते. रानबाजारमध्ये वजन वाढवलेली प्राजू आता खूप बारीक झाली आहे, पण तिच्या अभिनयाचे वजन मात्र मनोरंजन दुनियेत वाढलं आहे, एवढं मात्र नक्की. सो मी नंदिनी सांगत होती तुम्हाला प्राजक्ताचा अभ्यास आणि तिच्या मेहनतीविषयी. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि जर तुम्हाला सेलिब्रिटीज, चित्रपट व वेब सिरीज यांच्याविषयी माहिती जाणून घ्यायची असेल तर नक्की बघत राहा नंदिनी सोबत Marathi Review.